श्री चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीचा प्रचार जोरदार पद्धतीने सुरू आहे. सभासदांकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. कारखान्याचे चेअरमन सुनील शिंत्रे हे या पॅनेलमधून निवडणूक लढवत आहेत व आता पॅनेलसाठी आजरा शहरातील शिवसैनिक व नेते मंडळींनी कंबर कसली आहे. त्यांनी आजरा शहरातील सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संपूर्ण ताकदीने प्रचार करून सभासदांना कपाशीला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. या सर्व बैठकीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
तर हा जो कारखाना दोन वर्षापूर्वी जी काय उलाढाल झाली कारखान्यामध्ये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि शिंत्रे सरांच्याकडं कशा पद्धतीने चेअरमनपद आलं आणि त्यानंतर चेअर शिंत्रे सरांनी तो कारखाना कसा सांभाळला आणि बंद पडण्याच्या परिस्थितीमधला कारखाना कसा जिवंत ठेवला हे आपण सगळ्यांनी शिवसैनिक म्हणून आपण प्रत्येक सभासदाला ह्याची जाणीव करून दिली पाहिजे. सरांची जी भूमिका आहे ही भूमिका प्रत्येक सभासदापर्यंत जाऊन आमच्या मुस्लिम समाजामध्ये शहरी भागात असू देत किंवा ग्रामीण भागात असू देत ही मांडली पाहिजे. आणि ह्याच्या अगोदर आमच्या शिवसेनेला मला वाटतं एकच उमेदवार देत होते, पण आज आमचं सुदैव चांगलं आहे की आज आपल्याकडे तीन ते चार उमेदवार आहेत आणि त्यातला एक उमेदवार तर ऑलरेडी विजयी झालेला आहे. जर ह्या वेळेला आपण जर सर्वजण मिळून जर तीन चार दिवस जर मेहनत जास्त घेतली आणि योग्य पद्धतीने जर नियोजन लावलं.
आणि त्या बैठकीला मी एक साक्षीदार आहे. मी राजू सावंत असतील, संभाजी पाटील असतील, शिंत्रे सर प्रमुख होते. आणि सयाजी हॉटेलमध्ये ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक गटाच्या प्रमुखांना यावेळी मुश्रीफ साहेब असतील, बंटी साहेब असतील, कोरे साहेब असतील यांनी बनवून घेतलं आणि तीन तीन फेऱ्या झाल्या. आणि त्या फेरीमध्ये निवडणूक बिनविरोध कशी करता येईल आणि त्यासाठी प्रत्येक पक्षाला किती सीटा द्यायच्या हा फॉर्म्युला ठरला. आणि त्यावेळी उलट विद्यमान चेअरमन असून सुद्धा शिंत्रे सरांनी आपली एक सीट कमी करा पण ही निवडणूक बिनविरोध करा अशी भूमिका मांडली. त्याला मी आणि संभाजी पाटील साक्षीदार आहोत. आणि सर्व नेते मंडळींनी ज्यावेळी सर्वांना विचारून बोलवलं की बाबांनो हा तुम्हाला फॉर्म्युला मान्य आहे काय, तर सर्वांनी सांगितलं साहेब तुम्ही जो काय निर्णय घ्याल तो कारखान्याचा हिताचा घ्याल आणि तो आम्हाला मान्य आहे. आणि उद्या जो काय निर्णय होईल तुम्ही जो काय निर्णय घ्याल विस्कटली आणि माघार घेतली म्हटल्यावर आपण सर्वांनी थांबून चालणार नाही, कारण दोन वर्षात जीवावर बेतून हा कारखाना शिंत्रे सरांनी प्रमुख भूमिका घेऊन चालू केला. आणि हा कारखाना जर अर्धवट सोडला तर लोक आपल्याला विचारतील की तुमचं काहीतरी दायित्व होतं आणि हे दायित्व विसरलात तुम्ही. आणि म्हणून बंटी साहेब आणि विनय कोरे साहेब यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि सांगितलं की राष्ट्रवादी आता निवडणुकीतून बाहेर गेले. त्यांनी सांगितलं की या निवडणुकीतून आपण माघार घेतो पण तुम्हाला थांबून चालणार नाही, कारण दो कारखाना आपण एवढ्या कष्टानं उभा केलाय, तो कारखाना जर बंद ठेवला तर सर्वात मोठी हानी जर कोणाची होणार असेल तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची होणार, या तालुक्यातल्या या कामगारांची होणार. आणि ही भूमिका आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. म्हणून आपण सर्वांची ही मोठ बांधली. भले आज राज्यात जर बघितलं तर भाजप, शिवसेना हे आम्ही वेगवेगळ्या विचाराची माणसं आहोत, पण या कारखान्यासाठी आपण एकत्र यायचं आहे अशी बंटी साहेबांनी प्रमुख म्हणजे पुढे होऊन एक भूमिका घेतली की तुम्ही इथं पक्ष बघू नका, गट बघू नका, तर हा आजरा कारखाना टिकावा यासाठी आपण सगळे एकत्र या, अशी एक भूमिका ठरली. आणि त्यावेळी पॅनल जाहीर झालं. आणि नंतर अचानक ज्या दिवशी शे माघारीचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी अचानक बारा वाजता राष्ट्रवादीवाल्यांनी पॅनल जाहीर केलं. खरोखर त्याच ठिकाणी आम्हाला वाटलं की ही दुर्दैवी बाब आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादीच्या ज्या पॅनलमध्ये आहेत ती सगळी मातबर मंडळी आहेत, जी कारखान्यात काही मला वाटतं वीस वीस पंचवीस वर्ष संचालक म्हणून, ज्येष्ठ संचालक म्हणून त्यांनी काम केलं, पण त्यांनी वास्तविक या कार्यकर्त्यांचं समाधान करायला पाहिजे होतं, त्यांची समजूत काढायला होती. नंतर त्यांनी एक असं नाव दिलं की कार्यकर्त्यांचा हट्टापायी ही निवडणूक लागली. खरं म्हणजे आज मुश्रीफ साहेब प्रचाराला आलेत, वास्तविक मुश्रीफ साहेबांचा काहीच दोष नाही. मुश्रीफ साहेबांनी त्यांना तीन पर्याय दिलेले, एक तर मी सांगेल ते ऐका, दुसरं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं स्वतंत्र पॅनेल करा, नाहीतर या निवडणुकीतून माघार घ्या. मुश्रीफ साहेबांच्या समोर या मंडळींनी सांगितले की साहेब हे दोन पर्याय आम्हाला नको, आम्ही तिसरा पर्याय मान्य करतो आणि या निवडणुकीतून बाहेर जातो. पण शेवटी पक्ष म्हटलं की कार्यकर्त्यांच्या हट्टापायी नेत्याला सुद्धा या ठिकाणी यावं. मग मला वाटतंय की मुश्रीफ साहेब काय मनापासून या प्रचारात उतरले नाहीत, पण असू दे कार्यकर्त्यांनी म्हटलंय म्हणून आपला उतरा लागतंय म्हणून मुश्रीफ साहेब आज या ठिकाणी येत आहेत. पण त्यांचा काय या ह्याच्यात दोष नाही असं मला तरी वाटतंय, कारण मी साक्षीदार आहे त्या सगळ्या घटनेचा. पण असो, निवडणूक लागली, आता पॅनल जाहीर झाली, एकदा रिंगण लागलं की समोरचा शत्रू कोण मित्र कोण हे सगळं ठरलंय. पण आता शिवसेनेची भूमिका या निवडणुकीत काय असणार आहे हे मित्रांनो महत्वाचं आहे. कारण आज आम्ही प्रत्येक गावागावात ज्यावेळी फिरतो त्यावेळी पहिलं नाव जर कुणाचं घेतलं तर शिवसेनेचं आणि शिंत्रे सरांचं नाव घेतलं जातंय. कारण प्रत्येक शेतकरी म्हणतोय की शिंत्रे सरांनी हा जर कारखाना चालू केला नसता तर आज निवडणुकीला सुद्धा आम्ही इथं बसलोच नसतो, निवडणुकीची वेळच आली नसती. म्हणून शिवसेना या निवडणुकीत प्रचाराच्या प्रमुख ठिकाणी जर कुठला कुठला पक्ष असेल तो शिवसेना आहे, शिंत्रे सर आहेत, तुम्ही आम्ही सर्व मंडळी आहेत. आणि आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की शिंत्रे सरांचं आणि शिवसेनेचं नाव ज्यावेळी येतं त्यावेळी गावागावात आम्हाला अभिमान वाटतो की आयला आमच्या पक्षाचं नाव या सर्वसामान्य शेतकरी घ्यायला लागलाय, त्यामुळे शिवसेनेचा विस्तार वाढत चाललाय. आणि हीच भूमिका घेऊन तुम्ही आम्ही सर्वांनी मतदारांच्याकडे जाणे गरजेचं आहे. तुम्ही मतदारांना जाऊन जो आपल्या विरोधात जरी बोलत असेल त्याला समजून सांगा की बाबा शिवसेनेला आणि शिंत्रे सरांना या पॅनलला का मत देण्याची गरज आहे, तर जो कारखाना बंद पडला आणि बंद पडल्यानंतर कामगारांची अवस्था काय झाली, यातल्या इथल्या शेतकऱ्यांची अवस्था काय झाली, आणि ती जर परत व्हायची नसेल, निवडणुका काय प्रत्येक पाच वर्षांना होत राहतील, निवडणुका येतात जातात, जय पराजय हा भाग वेगळा आहे, पण ही निवडणूक का महत्वाची आहे तर या निवडणुकीत जर ही पॅनल एकच म्हणजे एका विचाराचा पॅनल जर निवडून आलं तरच हा कारखाना चालणार आहे. मागच्या पंचवार्षिक जे झालं दहा आणि अकरा झाल्यामुळं या कारखान्याचं वाटोळ लागलं, सत्ता संघर्ष निर्माण झाला आणि सत्ता संघर्षामध्ये कारखान्याकडे दुर्लक्ष आहे, काही जे काय निर्णय व्हायला पाहिजे होते ते झाले नाहीत, म्हणूनच हा कारखाना अडचणीत आला. आज एक संचालक मला वाटतं गाडीत बसून भाषण करतोय की शिंत्रे सरांनी एवढी गाडी फिरवली तेवढी गाडी फिरवली, आजच आकडे आलेत. ह्या भादरान या जेवढे चेअरमन झाल्यात गाडी घेतल्यापासून त्या चेअरमनामध्ये ह्या भादराची गाडी सर्वात जास्त फिरले आणि तोच आरोप करतोय कुणावर, दुसऱ्यावर. म्हणजे ज्या माणसानं स्वतःच्या खिशातलं डिझेल घालून स्वतःची गाडी वापरून दोन वर्ष कोरोना काळात असं कोरोनासारखा काळ असणार सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून हा कारखाना चालू केला आणि त्याच त्या चेअरमनवर हा एक ज्येष्ठ संचालक ज्याच्याकडे आपण बघतो या ज्येष्ठ संचालकानं आरोप करावा म्हणजे हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. खरं म्हणजे माझा त्या संचालकांना प्रश्न आहे की बाबा एवढा पोट तिडकीन तुझा अपघात दुर्दैवानं झाला, अपघात झाल्यानंतर आम्ही काय ते चांगलं झालं म्हणणार नाही, पण दुर्दैवानं ते अपघात झाला तरी सुद्धा तुम्ही गाडीतनं आज प्रचार करताय. एवढा प्रचार तुम्ही चांगला असताना हा कारखाना चालू करायसाठी जर केला असता तर खरोखर आज या आजरा तालुक्यातल्या सभासदांनी तुमचं कौतुक केलं असतं. पण ह्यांना ते बुद्धी सुचली नाही. त्यावेळी तुम्ही चांगला असता त्यावेळी एक शब्द सुद्धा या कारखान्याबद्दल या गड्याने काढला नाही. किंवा ह्या कारखान्यात माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी व्यासपीठावरून कुठलाही सांगावं की ह्या कारखाना ज्यावेळी साठ कोटी भरायचं होतं त्या साठ कोटीमध्ये जर तुमचं दहा रुपये जर असतील तर तुम्ही जाहीर सांगावं, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी येतो. आणि अशा या संचालकांना आमच्या या जिल्हा प्रमुखांच्यावर आणि विद्यमान चेअरमनांच्यावर जर आरोप करावं, सगळ्यांना मित्रांनो ही दुर्दैवी आहे आणि प्रत्येक शिवसैनिकाने पेटून उठलं पाहिजेत. आणि ह्या माणसाला या राजकारणात संपवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, कारण ह्याचा इतिहास जर बघितला तर प्रत्येक वेळी ह्यो माणूस निवडून एका पॅनलमध्ये येतो आणि निवडणूक झाल्यानंतर स्वार्थासाठी दुसऱ्या पॅनलमध्ये जातो आणि ही प्रवृत्ती आजरा तालुक्याला घातक आहे. म्हणून ह्या अशा संचालकाला तुम्ही प्रत्येकानं ज्या ज्या वेळी तुमच्या समोर ती प्रचाराला येतील त्यावेळी सांगा की तुमचं योगदान काय. ज्यावेळी दोन वर्ष बंद कारखाना पडला त्यावेळी शिंत्रे सराच्या गळ्यात माळ घातली, कारण काय म्हणतात की बळीचा बकरा व्हावा म्हणून शिंत्रे सरांना आपण तुम्ही उभा केला. जर तुमच्यात जर दम होता, तुम्ही एवढे मातबर होता, बंद पडला कारखान्याची धुरा जर तुम्हालाच घ्यायची होती तर त्यावेळीच घेतला असता तर आम्ही सुद्धा तुमचं कौतुक केलं असतं.
बंद बंद पडलेला कारखाना, बंद पडलेला कारखाना.
ज्यावेळी बंद होता कारखाना त्यावेळी चालला तर चालला, बंद पडला तर शिंत्रे सरांचं नाव होऊन दे आणि त्यांचीच काय ती बदनामी होऊन देत म्हणून त्यांना पुढे करून त्यांच्या गळ्यात माळ घातली. आणि आज ज्यावेळी कारखाना सुरळीत चालू झाला त्यावेळी शिंत्रे सर तुम्ही नको, आता आम्ही याचं नेतृत्व करतो. अशी जे काही ही मंडळी आहेत, खरं म्हणजे हे निवडणूक कारखाना चालू झाल्यापासून काही जणांनी ढोळायला लागले. ते म्हणतात की उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशी, म्हणजे निवडणूक लागते कधी आणि मी चेअरमन होतोय कधी, आणि मी चेअरमन झालो की लगेच मग आपली पिळावळ कशी सांभाळता येईल. मग शिवसेनेचं म्हणायचं तुमचं काय, म्हणजे शिवसैनिकाला यांनी म्हणायचं तुमचं काय. आणि सगळ्यात या भादराने दोन वर्ष शिंत्रे सरांनी चांगला कारखाना चालवला आणि त्याचं ह्यांनी फळ काय दिलं की त्यांचाच फॉर्म या छाननीमध्ये उडवायचा प्रयत्न करून त्यांचा चांगला एक सन्मान या लोकांनी, याच्या विरोधकांनी केलाय. त्याचं उत्तर आपण येणाऱ्या निवडणुकीत देऊया असं मी सर्वांना विनंती करतो. आणि खरं म्हणजे काही गावामध्ये होईल, ठीक आहे, आपण एक चार पक्ष चार विचाराची माणसं एकत्र आलो. काही काही ठिकाणी शिवसैनिकांना विचारात विचारतील न विचारतील हा मान अपमान ठेवू नका. ज्या ठिकाणी ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आपण एकच म्हटलं, उद्धव साहेब तुम्ही जी काय भूमिका घ्याल ती आम्हाला मान्य आहे. त्याच वेळी आज या कारखान्यात प्रमुख म्हणून शिंत्रे सरांनी जी भूमिका घेतली, संभाजी पाटलांनी जी भूमिका घेतली ती आम्हाला सर्वांना मान्य आहे. या असंच आपण मान्य करूया आणि गावागावात येणाऱ्या चार दिवसात सांगतील, कारण ते लोक खूप हुशार आहेत.